पावसाळ्यात थंडगार वातावरणामध्ये रात्रीच्या जेवणासाठी अशा मस्त गरमागरम झणझणीत चकोल्या असतील तर अजून काय पाहिजे. मस्त झणझणीत असा मी आजचा बेत केलेला आहे चकोल्यांचा, किंवा याला वरणफळं, डाळफळं देखील म्हणतात. इथे मी सगळ्यात पहिल्यांदा चकोल्या बनवण्यासाठी तूर डाळ शिजवायला ठेवतीये. बऱ्याच ठिकाणी मिक्स डाळ वापरली जाते किंवा बिना डाळीच्या देखील बनवल्या जातात. इथे मी तूर डाळ घेतली आहे. डाळ पहिल्यांदा दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि डाळ शिजेल इतपत त्यामध्ये परत पुरेसं पाणी घालायचं आणि हे डाळ शिजायला मी बाजूला ठेवतीये. यामध्ये हळद, तेल बाकी काहीच मी घातलेलं नाहीये. डाळ शिजतीये तोपर्यंत या चकोल्यासाठी मी इथे कणिक मळून घेतीये. या चकोल्यासाठी आपल्याला थोडी घट्ट कणिक मळायची आहे, कारण आपण चपातीसाठी जशी मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट ठेवायची आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलंय. बरेच जण यामध्ये हळद पण घालतात, मी नाही घातलेली. प्लेन फक्त मीठ घालून याची साधी कणिक मळून घेतेय. आपण चपातीसाठी मळतो तशीच, फक्त थोडीशी घट्ट. चकोल्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ लावली आहे आणि तीन वाट्या छोट्या वाट्या कणिक घेतलेली आहे, म्हणजे गहू पीठ घेतलंय. आणि तेवढ्या गहू पिठाच्या सहा चपात्या होतात. नॉर्मल आपण चपाती बनवतो तेवढ्या साईजमध्ये सहा चपात्या होतात. आणि जर मोठी माणसं असतील तर प्रत्येकी चकोल्यासाठी दोन चपात्याचं प्रमाण पकडून चालायचं. छान घट्ट अशी मी इथे कणिक मळून घेतली आहे. अजून भिजणार आहे, थोडीशी पातळ होईल, त्यामुळे थोडी घट्टच मी इथे मळलेली आहे. आता ही कणिक आपल्याला झाकून बाकीची तयारी होईपर्यंत बाजूला ठेवायची आहे. दहा मिनिटे तर लागतील, तोपर्यंत मी बाजूला ठेवतीये. छान अशी भिजेल ही. आता इथे डाळीच्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत एका बाजूला मी फ्रेश मसाला बनवतीये. पाव कप सुक्या खोबऱ्याच्या चकत्या मी बनवल्यात, त्या घेतल्यात. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घातली आहे. यामध्ये मी आलं वापरत नाहीये. ह्याचं आता आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. पाणी न घालता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. या पद्धतीने जाडसर असं मी वाटून घेतलंय. आता इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकरमधली वाफ निघून गेली आहे. डाळ व्यवस्थित शिजली आहे. अशी आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची आहे डाळ, त्यामध्ये डाळ दिसली नाही पाहिजे. छान अशी आपल्याला ही घोटून घ्यायची आहे. चकोल्या बनवण्यासाठी इथे आपल्याला बऱ्यापैकी मोठं भांडं ठेवायचं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. चकोल्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी एका बाजूला मी पाणी गरम व्हायला ठेवतीये. आपल्याला जेवढं त्या चकोल्यामध्ये पाणी घालायचं आहे तेवढं पाणी गरम करून घ्यायचं आहे. इथे तेल गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. चार पाच कढीपत्त्याची पानं आणि बनवलेला आपल्याला हा मसाला यामध्ये घालायचा आहे. लो हीटवरती हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला लगेच भाजला जातो, करपू द्यायचा नाही, नाहीतर त्या चकोल्याची पूर्ण चव निघून जाते. अगदी थोडंसं याला तेल सुटतंय असं वाटलं की यामध्ये आता मी अर्धा मोठा चमचा हळद घालतेय. बऱ्यापैकी हळद थोडी जास्ती वापरली आहे.
हिंग घालायचंय पाव चमचा. कांदा लसूण मसाला घालते मी इथे तीन ते चार चमचे. हा कांदा लसूण मसाला थोडासा कमी तिखटाचा आहे, त्यामुळे मी इथे जास्ती वापरलाय. तुमचा कांदा लसूण मसाला कितपत तिखट आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्यानुसार तुम्ही घालू शकता. हे थोडंसं मी परतून घेतेय. हे मसाले करपू द्यायचे नाही आहेत. गॅसची हीट मी लो हीटवरती ठेवली आहे. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये शिजलेली डाळ घालायची आहे, छान घोटून घेतलेली. त्यामध्येच मी गरम पाणी घालतेय आणि हे पाणी या डाळीमध्ये घालायचं आहे. आता ही चकोल्याची आमटी आपल्याला पातळ बनवायची आहे, कारण ते नंतर शिजल्यानंतर दाटसर होते, त्यामुळे सुरुवातीला एकदम पातळ अशी आमटी बनवून घ्यायची आहे. बरेच जण या चकोल्या आंबट, तिखट, गोड अशा चटपटीत चकोल्या बनवतात. काही जण अळणी चकोल्या बनवतात, म्हणजेच फक्त हळद आणि मिठाच्या, आणि काही ठिकाणी अशा झणझणीत चकोल्या बनवतात. मला तरी अशा झणझणीत चकोल्या आवडतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवल्या जातात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुरेसं गरम पाणी मी यामध्ये घातलंय. मस्त पातळ अशी आमटी झाली आहे. ही अशी आमटी भातासोबत पण एक नंबर लागते. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचंय. आता याला उकळी येण्यासाठी गॅसची हीट मी मोठी ठेवतीये. मस्त खमंग पातळ अशी आमटी ही तयार झाली आहे. गॅसची हीट आता आपल्याला कमी करायची आहे आणि बाकीच्या आपल्या चकोल्यासाठी चपात्या लाटून होईपर्यंत आमटी ही छान शिजते. इथे आपली कणिक पण चांगली भिजली आहे, ती थोडीशी एकसारखी करून घ्यायची आहे. चपातीसाठी जेवढा गोळा घेतो तेवढाच घेतलेला आहे मी. याला गहू पीठ लावायचं आहे आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त चपाती लाटताना आपण थोडीशी पातळ लाटतो, तर ही तेवढी पातळ न लाटता थोडीशी जाड ठेवायची आहे. जास्ती जाड नाही किंवा जास्ती पातळ नाही, मीडियम अशी ठेवायची आणि ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून मी ती एका ताटामध्ये काढून घेतली आहे. त्या चपातीवरती थोडंसं गहू पीठ टाकायचं, म्हणजे बाकीच्या ज्या चपात्या लाटणार आहे आपण त्या एकमेकावरती टाकल्यानंतर एकमेकाला चिकटत नाही म्हणून. नेहमीची चपाती आपण तेल लावून घडी घालतो तशीही लाटायची नाही आहे, याला घडी वगैरे घालायची नाही आहे. अशी प्लेन साधी चपाती मी इथे लाटून घेते आहे. प्रत्येक चपाती या ताटामध्ये काढल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला गहू पीठ टाकून घ्यायचं आहे. या सगळ्या चपात्या लाटून झाल्यानंतर परत आपल्याला पोळपाटावर एक चपाती घ्यायची, त्याच्यावरती परत थोडंसं गहू पीठ टाकून सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर गहू पीठ टाकून हे पसरवून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला चकोल्या टाकायला सोप्या पडतात, सहज त्या पडल्या जातात आमटीमध्ये, एक एक टाकावी लागत नाही, छान मोकळ्या अशा होतात. अशा पद्धतीने मी छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेते आहे. आता हे आपल्याला आमटीमध्ये टाकायचं आहे. इथे आपण पाहताय खाली आपण पीठ लावलं होतं त्यामुळे छान लगेच मोकळ्या होत आहेत. अशाच आपण डायरेक्ट आमटीमध्ये टाकू शकतो, एक एक टाकण्याची गरज नाहीये या पद्धतीने.
खाली गहू पीठ लावल्यामुळे इथे आपण पाहता एकदम सहज या आमटीमध्ये या चकोल्या पडतात. अशी सेम प्रोसेस बाकीच्या ह्याला पण करून घ्यायची आहे. गहू पीठ लावलं मी, आता हे कट करून आपल्याला आमटीमध्ये टाकायचं आहे. चकोल्या आमटीमध्ये टाकल्या टाकल्या लगेचच गॅसची हीट मोठी करायची, म्हणजे त्याला खळखळ छान उकळी आली की हे सगळं एकमेकाला चिकटत नाही, त्याचा लगदा होत नाही, छान मोकळ्या अशा या चकोल्या शिजल्या जातात. उकळी आली की पळीने लगेच ह्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे छान मोकळं होतं, एका ठिकाणी शिजलं जात नाही. आता गॅसची हीट मी कमी करते आणि हे शिजवून देते आणि तोपर्यंत बाकीच्या चकोल्या मी कट करून घेते. जर तुम्हाला हे शिजत असताना खूप जास्ती दाटसर वाटलं तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता, पण यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. थंड पाणी वापरलं तर याची चव पूर्ण निघून जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि लो हीटवरती हे दहा ते बारा मिनिटे मी शिजवून घेतलं आहे. हे बघितल्यावरच लक्षात येतंय ते थोडंसं तळाला गेलं आहे, म्हणजेच हे छान असं शिजलं गेलं आहे, किंवा चेक करून तुम्ही बघू शकता. हे सगळं आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आधेमध्ये झाकण काढून हे सगळं मिक्स करून घेऊ शकता तुम्ही. गॅसची हीट लोच ठेवली आहे मी, लो हीटवरती हे छान असं शिजवून घेतलं आहे. मस्त जबरदस्त असा हा माझा बेत तयार झालाय. खाऊ शकता, पिऊ शकता. अशा ह्या चकोल्या, वरणफळं किंवा डाळफळं तयार आहेत. वरून मस्तपैकी तूप घालायचं, झणझणीत अशा चकोल्या खाण्यासाठी तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची ही recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या चकोल्या तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.